सगळ्यांसाठी त्या भावाचं आमचं इम्तियाज भाई सगळ्यांसाठी भाव आहे आमचं इथं, कारण धावून येतात, पण इतर लोकांना बी लय मदत करतो तो इम्तियाज भाईच भाव आहे माझा आता.
सगळं अडीअडचणीला धावून येतात ते. इम्तियाज भाईचा भाऊ आहे, ते काय मदतीला धावून येतात.
हो, हर गोष्टीला धावून येतात, हर गोष्टीला धावून येतात.
सलोनी, जसे की आपण पाहतोय, मी रामटेकडीच्या माडा या कॉलनीजवळ आलो आहे आणि आपण पाहतोय निवडणुकीची रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे आणि अशातच महाविकास आघाडीचे अधिकृत असणारे उमेदवार म्हणजे अंजुम इम्तियाज मोमीन यांचा हा प्रभाग आहे आणि यांच्या प्रभागामधल्या जनतेचं जनमत त्यांच्याप्रती काय आहे हेच आपण यावेळेस जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत काय महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. ताई, अंजुम इम्तियाज मोमीन हे आगामी आता होणाऱ्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवण्यासाठी थांबलेली आहेत. जनतेची सेवा करावी अशी त्यांची इच्छा आहे, मात्र जनता त्यांना सेवा करण्याची संधी देईल का? तुम्हाला काय वाटतं?
हो, देणार ना. जनता त्यांना भरपूर म्हणजे नाही का असं पाठिंबा आहे जनतेचा त्यांना भरपूर. कारण की इम्तियाज भाईंनी भरपूर काम आमचे असे केलेले आहेत की लहान मुलांच्या कुठल्या गोष्टी असू द्या किंवा भांडणं असू द्या, कुठं काय झालेलं असू द्या, तरी भाई आम्हाला अर्ध्या रात्रीला कधी पण उठून आम्हाला मदतीसाठी तयार असतात.
आपण प्रत्येक वेळेस भाई भाई म्हणतो, भाई म्हणजे डॉन बी नाही का, दादागिरी वगैरे काय?
नाही नाही, हे आमचा आदर आहे त्यांच्याविषयी, त्याच्यामुळे आम्ही त्यांना इम्तियाज भाई मोमीन म्हणतो.
अच्छा, सगळेजण म्हणजे आदर आणि इम्तियाज भाई मोमीन म्हणताय.
हो, आदर आहे आमचा तो त्यांच्या, म्हणजे आमच्या मनामध्ये त्यांच्याविषयी आदर आहे म्हणून आम्ही भाई म्हणतो त्यांना.
बरं, आता तुम्हाला माहिती आहे पुणे महानगरपालिकेची निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये इम्तियाज भाई मोमीन नाही थांबलेले आहेत, त्यांच्या मिसेस म्हणजे अंजुम इम्तियाज मोमीन ह्या निवडणुकीमध्ये थांबलेले आहेत.
हो. हम्म.
त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं पण काम 100% चांगलंच असणार आहे, कारण की इम्तियाज भाईने भरपूर असे काम आमचे केलेले आहेत एवढ्या 9 वर्षामध्ये, तर ताई पण करतील अशीच अपेक्षा आहे आमची पण.
दबाव वगैरे तर नसेल?
नाही नाही, का कुणाचा दबाव नाही आहे त्यांच्यावर किंवा आमच्यावर पण नाही आहे, कारण की आम्ही 100% त्यांनाच मतदान करणार आहे.
आपलं ठाम मत
हो, ठाम मत आहे, कारण की ह्या वेळेस गुलाल फक्त अंजुम इम्तियाज भाई मोमीन ह्यांचाच होणार आहे.
म्हणजे महाविकास आघाडीलाच गुलाल उधळेल,
हो. हो, 101% उधळणार आहे, गॅरंटी आहे आम्हाला.
गॅरंटी आहे. दुसऱ्याबद्दल काय?
दुसऱ्यांचं आम्ही काय बोलू शकत नाही, कारण की आमच्या कामाला कोणी आलेलंच नाही आहे, एवढ्या वर्ष आमच्याकडे कोणी बघितलेलंच नाही आहे. कारण की 9 नंबर बिल्डिंग म्हणलं तर आमच्या इथं कचरा दिसेल तुम्हाला किंवा कुठलं काम झालेलं नाही दिसणार तुम्हाला अजिबात. म्हणजे इथं झाडाला सुद्धा लोक येत नाहीत, अक्षरशः रस्त्यावरून झाडत जातात, पण आमच्या इकडं कोणी येत पण नाही आहे.
या आधी पण नगरसेवक आले होते, त्याचं काय?
त्याआधी आम्हाला नाही माहिती, कारण की आम्हाला कधी दिसलेच नाही ते इकडं आलेले.
निवडणुकीत दिसले होते का?
हो, निवडणुकीत दिसतात ना, सगळे हात जोडताना दिसतात आम्हाला निवडणुकीमध्ये, पण आमच्या कामाला असं आम्ही त्यांच्याकडे गेलेलो आहे भरपूर वेळा, तरी आम्हाला कोण दिसलेलंच नाही आहे असं. आम्ही ऑफिसवर गेलो तरी म्हणतात की नाही आहे असं कोण, म्हणजे ते बाहेर गेल्यात किंवा तुम्ही उद्या या आम्ही पाठवतो माणसं, पण तिथून पुढं म्हणजे काय झालेलंच नाही आहे, कोण आलेलंच नाही आहे आमच्याकडं.
आजी, तुम्हाला काय वाटतंय, अंजुम इम्तियाज मोमीन योग्य उमेदवार आहेत का?
हो, योग्य आहेत.
योग्य आहेत?
हो.
का बरं?
आम्हाला पाणी नव्हतं, 3 महिने आम्ही लय भटकत होतो पाण्यासाठी. आम्हाला ते बिचाराने स्वतःच्या खर्चाने पाणी दिला.
स्वतःच्या खर्चाने पाणी दिलं.
हां, मग लय आमच्यासाठी केलेले तो.
फिरलेत आमच्यासाठी.
हां,
आम्हाला योग्य, आम्ही त्याच्यासाठी थांबलं मत द्यायला इथं.
कोणासाठी?
इम्तियाज भाईला, त्यांच्या बायकोसाठी.
हां हां.
नाहीतर आम्ही जाणार होतो गेल्या महिन्यातच दुसरीकडे राहायला. आम्ही मतासाठीच थांबलो.
मग तुमचं मतदान इथलं आहे का?
इथलंच आहे.
इथलंच आहे ना?
हो, इथलंच आहे.
बरं, मग आपलं मत आता कोणाला?
इम्तियाज भाईच्या बायकोला.
बरं, दुसरं कोणाला?
ते दुसरा कोणच नाही आमच्या मनात, तेच आहे. कारण तो इथं खूप लक्ष दिले आणि इथलं इतर उमेदवार इथं आलेच नाही, निवडून गेल्यापासून आलेच नाही. आणि तो बेरात्री कधी बी ते बिचारा येतो इथं.
बरं, गेल्या निवडणुकीमध्ये जे नगरसेवक होते पैसे वाटले होते का?
पैसेच आम्हाला नाही माहिती, आम्ही कुणाचं 5 पैसे नाही घेतलं.
पैसे देणाराच उमेदवार निवडून आल्यानंतर प्रभागामध्ये लक्ष देत नसतो.
तो काहीच माहिती नाही आम्हाला, फक्त इम्तियाज भाई दिसतोय.
बरं,
आम्ही त्यांनाच मत देणार, त्यांच्या बायकोलाच, कोण नको आम्हाला. कारण तो बेरात्री कधी बी येऊन आमच्या मदतीला धावतोय बिचारा.
दुसरा उमेदवार पण म्हणेल ना मी पण काम करतो म्हणून.
आलेच नाही निवडून आल्यापासून ते इथं.
हां,
आम्ही बघितलं बी नाही त्यांना इथं.
मग त्यांच्यावर विश्वास नाही आपला.
विश्वास नाही, हे दोघांवर विश्वास आहे, त्यांच्या बायकोवर त्यांच्यावर विश्वास आहे.
इम्तियाज भाई भाई
इम्तियाज भाई बाय भाई म्हणजे आम्हाला भाव नाही, आता 2 भाव माझा मेलेत म्हणून मी इम्तियाज भाई म्हणते त्याला. मनापासून मी इम्तियाज भाई म्हणते त्याला. 2 भाव नाही माझे आता, म्हणून मी त्यांना इम्तियाज भाई म्हणते मी त्याला.
ते ज्या पद्धतीने तुम्ही त्यांना भाऊ म्हणताय, भाई म्हणताय, ते सुद्धा आपला भावाचा अधिकार बहिणीला
आमच्या ते सगळ्यांसाठी त्या भावाचं आमचं इम्तियाज भाई सगळ्यांसाठी भाव आहे आमचं इथं.
सगळं
कारण धावून येतात, पण इतर लोकांना बी लय मदत करतो तो.
अडीअडचणीला धावून येतात ते.
आणि आम्हाला भाव नाही तर मी मनापासून त्याला भाव म्हणते बाबा. इम्तियाज भाईच भाव आहे माझा आता.
इम्तियाज भाईचा भाऊ आहे, ते काय मदतीला धावून येतात.
हो, हर गोष्टीला धावून येतात, हर गोष्टीला धावून येतात.
मग आता बहीण म्हणून त्यांना साथ देणार का?
बहीण म्हणून माझा पाठिंबा सदा त्यांच्या संग हा आशीर्वाद आहे आणि तेच निवडून येतील.
गुलाल उधळेल का?
हो, 100% उधळल.
तुमचं मत कोणाला?
इम्तियाज भाईच्या बायकोलाच आहे.
नक्कीच सलोनी, खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर इम्तियाज भाई मोमीन हे सातत्याने या भागामध्ये एक वेगळ्या वेगळ्या नावाने ओळखलं जातं, ते म्हणजे इम्तियाज भाई मोमीन. भाई म्हणजे भाईगिरी करणारा शब्द नाही, भाई म्हणजे एका बहिणीचा मनातनं आदराने निघलेला उच्चार म्हणजे भाई.
भाव आहे तो, भाव आहे आपला बहिणीचा भाव आहे तो, का गुंडा नाही काय नाही.
प्रत्येकजण मराठीमध्ये भाऊ म्हणतो आणि हिंदीमध्ये भाई म्हणतो. भाई म्हटल्यानंतर वेगळ्या दृष्टिकोनाने विचार करण्याचा प्रयत्न करतो. मात्र या प्रभागामध्ये राहणारी जी जनता जनार्दन आहे त्या ठिकाणी इम्तियाज भाई मोमीन म्हणून त्यांना आदराने उल्लेख केला जातो आहे आणि कायम ते या प्रभागामध्ये सत्तेत नसताना आणि पदावरती नसताना देखील या प्रभागातल्या नागरिकांच्या हितासाठी कायमच अडीअडचणीला धावून येणारे व्यक्तिमत्व म्हणजे इम्तियाज भाई मोमीन. यांच्या सौभाग्यवती अंजुम इम्तियाज मोमीन हे प्रभाग क्रमांक 17मधून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आहे. इथल्या प्रभागातल्या जनतेचा ठाम विश्वास आहे की ते निवडून येणार, कारण इथल्या प्रभागातली जनता त्यांच्यासोबत आहे. मात्र पुढं चालून काय होणार आहे हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन विजय कोळीसह मी मनीष कांबळे, धन्यवाद.